आई मला भूक लागली असे म्हटल्यानंतर प्रत्येक मम्मीसमोर येणारा प्रश्न आहे. त्यासाठी एक उत्तम पर्याय मी काढलेला आहे. मुलांची भूक पण भरते, पोटसुद्धा भरते, सोबतच पौष्टिक अन्नसुद्धा त्यांच्या पोटात जातं. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेतले. तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण पाकळ्या, कांदा, माझ्याकडे मका होता तो मका टाकून घेतला आणि छान परतवून घ्यायचे. त्यानंतर मी ओट्स यामध्ये टाकलेले आहे. ओट्समध्येच आपण मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे. हळद, तिखट, मीठ हे सुद्धा टाकायचं आहे थोडेसे चवीला. त्यानंतर त्याला छान भाजून पाणी टाकून घ्यायचे. पाण्यात छान उकळून घ्यायचं आहे. अगदीच उपम्यासारखं त्याला टेक्चर करायचं आहे. ओट्स हा एक उत्तम पर्याय आहे. पौष्टिक, चटपटीत आणि पोटभरीचा हा पदार्थ आहे. हे बघा, इथे शिजलेले आहे, प्लेटमध्ये काढून घेतले, सोबतच तुपासोबत गार्निश करून घेतले.